मराठवाड्यातलं क्रमांक दोनचं शहर म्हणून आपण नांदेडकडे पाहतो. नांदेड शहर विकासापासून कोसो दूर आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पन्नास वर्ष एका कुटुंबाकडे सत्ता होती. कोण्याही कार्यकर्त्याला आपण मंत्री व्हावं वाटतं, त्याच्यात गैर नाही आहे, पण शेवटी निर्णय आदरणीय अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब घेतील. या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे जो वादा करतो तो निभावतो, त्याचं नाव अजितदादा आहे. म्हणून एक नारा झाला की अजितदादा एकच वादा अजितदादा.
नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, B P S MARATHIचा हा विशेष भाग. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये आपण पाहिलं तर प्रचाराला खऱ्या अर्थानं रंग आलेला आहे. आपण पाहिलं तर आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार सभा चालू असताना या ठिकाणी आपण माननीय प्रतापराव चिखलीकर यांच्याशी संवाद साधत आहोत. कारण आपण पाहिले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि या ठिकाणी आपण त्याशी संवाद साधतो आहोत. साहेब नमस्कार. साहेब, आपण पाहतोय की नांदेडचं जे काही निवडणूक चालू आहे नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेची, ही निवडणूक फक्त नगरसेवक किंवा महापौर बनवण्यासाठी नसून महाराष्ट्राच्या मराठवाड्याची एक राजकारणाची दिशा बदलणारी ठरणार आहे. तर या निवडणुकीत तुम्ही कसे पाहता या निवडणुकीकडे?
असं आहे की नांदेड हे ऐतिहासिक शहर आहे. मराठवाड्यातलं क्रमांक दोनचं शहर म्हणून आपण नांदेडकडे पाहतो. नांदेड शहर विकासापासून कोसो दूर आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पन्नास वर्ष एका कुटुंबाकडे सत्ता होती आणि असं असताना नांदेडमध्ये वाहतुकीचा प्रश्न असेल, इतर सगळ्या सुविधा झालेल्या नाहीत. म्हणून या निवडणुकीमध्ये बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आता मतदारही ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी भावना या ठिकाणी निर्माण होते.
यावेळेस आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वबळावरती लढतोय, काही ठिकाणी शिवसेनेसोबत युती करून लढतोय. तर यावेळेस राष्ट्रवादीचे किती नगरसेवक निवडून येतील आणि महानगरपालिकेवरती महापौर राष्ट्रवादीचा बसेल का?
संख्या सांगणं कठीण आहे. दिवसेंदिवस लोकांकडून प्रतिसाद मोठा मिळतोय, परंतु महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होईल असा आत्मविश्वास मला निश्चितपणाने या ठिकाणी आहे आणि ते आम्ही पूर्ण करू.
आपण आम्ही पाहिले की काही दिवसापूर्वी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नांदेडमध्ये आले होते त्यावेळेस तुम्ही म्हणला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये एक नंबरचा पक्ष बनवेल, आणि त्या निमित्ताने तुमची वाटचाल कशी चालू आहे?
एक मिनिट ऐका, नांदेड जिल्ह्यात ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तीन नगराध्यक्ष राष्ट्रवादीचे झाले, एकाहत्तर नगरसेवक राष्ट्रवादीचे झाले आणि नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष म्हणून राष्ट्रवादीला जिल्ह्यातल्या लोकांनी पसंती दिली. आता महानगरपालिकेच्या मैदानात आमचे सहकारी आहेत. महानगराची जनता सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, ही भावना आहे.
आता कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे की तुम्हाला मंत्रिपद मिळणार, त्या संदर्भात काय बोलणार?
कोण्याही कार्यकर्त्याला आपण मंत्री व्हावं वाटतं त्याच्यात गैर नाहीये, पण शेवटी निर्णय आदरणीय अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब घेतील. त्याच्यामुळे पक्ष निर्णय जो घेईल तो मान्य करावा लागेल. पण मी मंत्री व्हावं म्हणून निवडणुका लढवत नाही. माझ्या कार्यकर्त्यांना बळ मिळालं पाहिजे, माझ्या सहकार्यांना बळ मिळालं पाहिजे, माझे सहकारी माझ्या बरोबरीचे झाले पाहिजे, ही भावना ठेवून आम्ही त्या निवडणुकीला मैदानात उतरतो.
या निवडणुकीमध्ये जे मित्रपक्ष आहेत तुमचे, ज्यांच्याशी युती झालेली आहे काही ठिकाणी, शिवसेना, त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांच्या आमदारामध्ये मतभेद आपल्याला दिसून येत, त्याचा या निवडणुकीत
त्यांच्या पक्षावर मी काय बोलणार नाही. मी राष्ट्रवादीच्या संदर्भानं बोलेन. माझा काय एजेंडा आहे, मी काय करणार आहे, त्यांच्या पक्षात त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, मी त्याच्यावर बोलणार.
नक्कीच साहेब, तुमचा जनतेला काय आव्हान असणार आहे?
जनतेला हेच आव्हान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात लढते आहे. या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे जो वादा करतो तो निभावतो, त्याचं नाव अजितदादा आहे. म्हणून एक नारा झाला की अजितदादा एकच वादा, अजितदादा दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून फिरतो. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जो शब्द देतो तो पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आमची आहे. लोक विश्वास ठेवतील आणि आम्हाला मतदान करतील. धन्यवाद.